नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान यामधील प्रकरण दुसरे कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण धन, ऋण व शून्य कार्य या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. त्यामध्ये त्यांनी बल व विस्थापन यांच्या दिशांबाबत चर्चा करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. मग त्यासाठी त्यांनी विचार करा व सांगा यामध्ये 5 घटना इथे त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर त्यामध्ये पहिलं आहे बंद पडलेल्या गाडीला धक्का देणे, दुसरं आहे तुमच्या मित्राने तुमच्याकडे फेकलेल्या चेंडूचा झेल घेणे, दोरीच्या टोकाला दगड बांधून गोलगोल फिरवणे, जिना चढणे व उतरणे, झाडावर चढणे आणि गतिमान गाडीला ब्रेक लावून थांबवणे. तर आता ही जी वरची 5 उदाहरणं आहेत त्यांचा अभ्यास केल्यावरती आपल्या लक्षात येतं की काही उदाहरणांमध्ये बल व विस्थापन यांची दिशा सारखीच आहे, काहींमध्ये दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध आहेत, तर काही उदाहरणामध्ये बल व विस्थापन यांची दिशा एकमेकांना लंबरूप आहे. अशा वेळी बलामुळे घडणारे कार्य पुढीलप्रमाणे आहे. आता ते कार्य कसं आहे बघा, की पहिलं आहे ज्यावेळेस बलाची व विस्थापनाची दिशा एकच असते, म्हणजे थिटा हा 0 अंश असतो, त्यावेळेस त्या बलाने केलेले कार्य धनकार्य असते. दुसरं आहे ज्यावेळी बलाची व विस्थापनाची दिशा एकमेकांच्या विरुद्ध असते, म्हणजे थिटा 180 अंश असतो, त्यावेळी त्या बलाने केलेले कार्य ऋणकार्य असते. आणि ज्यावेळेस बल लावले असता विस्थापन होत नाही किंवा बल व विस्थापन या एकमेकांना लंबरूप असतात, त्यावेळेस बलाने केलेले कार्य 0 असते, म्हणजे थिटा इथे 90 अंश असतो. आता इथे बंद पडलेल्या गाडीला धक्का देणे यामध्ये कशा प्रकारचं झालेलं आहे कार्य, तर ते बल आणि विस्थापन यांची दिशा एकच आहे. आता तुमच्या मित्राने तुमच्याकडे, म्हणजे ते काय आहे, धनकार्य आहे. आता तुमच्या मित्राने तुमच्याकडे फेकलेल्या चेंडूचा झेल घेणे हे काय आहे, ऋणकार्य आहे. म्हणजे तुम्ही दोन बाजूला दोन मित्र उभे आहेत, मग तुमचं बल त्या चेंडूच्या दिशेने लागतंय का, तर नाही, तुमचं बल विरुद्ध दिशेने लागतंय, त्या मित्राला तो फेकावा लागतोय आणि तुम्ही झेलताय, म्हणजे हे ऋणकार्य झालेलं आहे. म्हणजे बल आणि विस्थापन यांच्या एकमेकांच्या विरुद्ध आहेत. त्यानंतर दोरीच्या टोकाला दगड बांधून गोल गोल फिरवणे हे कसं आहे, शून्य कार्य आहे, कारण तो दगड फक्त एकाच ठिकाणी तुम्ही उभे आहात आणि तो फक्त गोल गोल फिरतोय, त्याच्यावर केंद्रीय बल कार्य करते, म्हणजे त्याचं विस्थापन काही होत नाही आहे, म्हणून ते शून्य कार्य आहे. जिना चढणे उतरणे झाडावर चढणे, इथे तुम्हाला काय करावं लागते, तुम्ही विरुद्ध दिशेने कार्य करताय, म्हणून हे काय आहे, ऋणकार्य आहे.
आणि गतिमान गाडीला ब्रेक लावून थांबवणे हे सुद्धा ऋणकार्य आहे, कारण गाडी थांबली, आपण ब्रेक लावला की गाडी थोडी मागे सरकते. बघा, तुम्हाला हा अनुभव असेल. तर अशा प्रकारे ह्या उदाहरणांचा आपण अभ्यास केलेला आहे आणि धनकार्य, ऋणकार्य आणि शून्यकार्य काय आहे ते आपण बघितलेलं आहे. आता हे पान क्रमांक 21 वरती त्यांनी करून पहामध्ये तुम्हाला एक कृती करायला सांगितलेली आहे. तर या पुस्तकात तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे ही कृती करून तुम्ही त्यातील धनकार्य, ऋणकार्य आणि शून्यकार्य कशा प्रकारे होतं ते तुम्ही बघू शकता. आता इथे बघा, एक त्यांनी काय सांगितले की समजा एक कृत्रिम उपग्रह पृथ्वीभोवती वर्तुळाकार कक्षेत परिभ्रमण करत आहे. उपग्रहावर असलेले गुरुत्वीय बल व उपग्रहाचे विस्थापन एकमेकांना लंब दिशेत असल्याने गुरुत्वीय बलाने केलेले कार्य शून्य असते. म्हणजेच तिथे केंद्रीय बल कार्यरत असतं, म्हणजे ते फक्त तो जो उपग्रह आहे तो काय होतो, वर्तुळाकार कक्षेमध्ये पृथ्वीभोवती फक्त तो फिरत असतो. म्हणजे जसं इथे दोरीला दगड बांधून फिरतो तसं त्याचं हे उदाहरण आहे.